नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बजाज चेतक का घ्यायची याची पाच कारणे सांगणार आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले कारण आहे बजाज चेतकची बिल्ड क्वालिटी. बजाज चेतकची सर्वात मोठी विशेषता म्हणजे तिची पूर्ण मेटल बॉडी. यामुळे स्कूटरला केवळ प्रीमियम फीलच मिळत नाही, तर ती इतर फायबर बॉडी स्कूटरच्या तुलनेत अधिक मजबूत आणि टिकाऊ आहे. दुसरे कारण आहे बजाज चेतक I P sixty seven water and dust resistant आहे. त्यामुळे तुम्हाला पावसाळ्यात पाण्यामुळे गाडीला काही नुकसान होण्याची भीती राहत नाही. तिसरे कारण आहे या स्कूटरची चांगली रेंज. पॉवरफुल चार किलोवॅटची बी एल डी सी मोटर व तीन पॉईंट पाच किलोवॅटची बॅटरी आहे आणि याची कंपनी क्लेम रेंज आहे एकशे त्रेपन्न किलोमीटर, जी दैनंदिन प्रवासासाठी पुरेशी आहे. तसेच ती घरगुती सॉकेटवर सहज चार्ज करता येते. तसेच ही स्कूटर शून्य ते ऐंशी टक्के तीन तासात चार्ज होते. चौथे कारण आहे याची सीट आणि बूट स्पेस. याची सीट मोठी आणि सपाट आहे, त्यामुळे तुम्ही कम्फर्टेबल बसू शकता. तसेच याचा बूट स्पेस सेगमेंटमध्ये सर्वात मोठा आहे, म्हणजे पस्तीस लिटर, ज्यामध्ये दोन हेल्मेट आरामात बसतील व भरपूर सामानही बसेल. पाचवे कारण आहे याचे स्मार्ट फीचर्स आणि आधुनिक तंत्रज्ञान. बजाज चेतकमध्ये पाच इंचाचा T F T touchscreen display येतो, ज्यामध्ये Bluetooth, smartphone connectivity, navigation, geo fencing आणि रिअल टाईम अलर्ट्स, तसेच हिल होल्ड असिस्ट आणि अँटी थेफ्ट अलर्ट यांसारखे आधुनिक फीचर्स आहेत. त्यामुळे तुमचा रायडिंगचा अनुभव अधिक स्मार्ट आणि सुरक्षित होतो. तर ही होती बजाज चेतक खरेदी करण्याची पाच कारणे. तुम्हाला ही कारणे कशी वाटली, मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.